नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजली अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि तेवढ्यात ईश्वरी अंजलीला पाहते आणि लगेच अंजलीची विचारपूस करत म्हणत असते की ताई कशा आहात तुम्ही. याच्यावरती अंजलीसुद्धा बरी आहे असं सांगते, पण मात्र अर्णव ईश्वरीकडे खूप रागरागाने पाहत असतो. अर्णव अंजलीला सांगतो की ताई गप्पा मारण्यामध्ये ना अजिबात वेळ वाया नको घालू, तुला जर ट्रॅफिक लागलं ना तर खूप वेळ होईल. अंजली आता अर्णवला म्हणते की जाते रे मी चिंटू. चिंटू म्हणल्यानंतर अर्णव आश्चर्याने पाहू लागतो. तर अंजली तिचे शब्द दुरुस्त करत म्हणते की सॉरी अर्णव, अरे नको टेन्शन घेऊ, मी जाते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता अंजलीला म्हणते की ताई तुम्ही ऑफिसमध्ये आलाच आहात तर माझ्याबरोबर कॅन्टीनमध्ये चला ना कॉफी प्यायला. अंजलीसुद्धा कॉफीसाठी हो बोलते. आता इकडे ईश्वरी म्हणत असते की तुम्ही एवढ्या ऑफिसमध्ये आलात तर तुमची खातिरदारी तर झालीच पाहिजे ना. मग त्याच्यानंतर अर्णव लगेच ईश्वरीला पुढचं काम देत म्हणतो की मला नेक्स्ट मीटिंगचे पॉईंट रेट हवे इमिजिएटली. तर त्याच्यानंतर अंजली म्हणते की देईन रे ती तुला, आपण ना चल ईश्वरी कॉफी प्यायला जाऊयात. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता म्हणते की सर ताईंना ना आधी कॉफी प्यायला घेऊन जाते, पॉईंट रेडीच आहेत, तुम्हाला आणून देते. अंजली आणि ईश्वरी दोघीही तिकडनं निघून जातात. अर्णव आता हे सगळं पाहता स्वतःशीच म्हणतो की सगळ्या गोष्टींचा ना ही मुलगी घरगुती कार्यक्रम बनवून टाकते. त्याच्यानंतर अंजली आणि ईश्वरी दोघी कॅन्टीनमध्ये बसलेले असताना ईश्वरी विचारते की ताई मला सांगा आज तुम्ही अचानक ऑफिसमध्ये कशा काय? अंजली आता सांगते अगं काय माहिती का, इथे शेजारी ना एक गणपतीचं मंदिर आहे नवसाला पावणारं. या ऑफिसचं आणि त्या गणपती बाप्पाच्या मंदिराचं ना एक स्पेशल कनेक्शन आहे. ईश्वरी विचारते स्पेशल कनेक्शन म्हणजे? तर मग आता इकडे अंजली सांगू लागते ज्या दिवशी त्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना झाली होती ना त्याच दिवशी या ऑफिसचा मुहूर्त होता. आणि बघ ना तू किती छान योगायोग आहे. आता मेन म्हणजे योगायोग आणि कनेक्शन हा एक श्रद्धेचा भाग झाला. आपल्या मान्यावरती आहे, तुला माहिती नसेल पण मात्र अर्णव नाही मानत हे सगळं. तर मग आता इकडे ईश्वरी लगेच आता अंजलीचं बोलणं पाहता स्वतःशी म्हणते की तो सटकू किती खडूस आहे ना हे चांगलंच माहिती मला. अंजली सांगत असते मला नीट आठवतंय त्या दिवशी ना माघी गणेश जयंती होती. अर्णवसाठी नसेल पण माझ्यासाठी खूप स्पेशल हा दिवस. मग त्या दिवशी दरवेळी इथे येणाऱ्या भक्तांना मी आमच्या कुटुंबातर्फे प्रसाद देते आणि माझी गणपती बाप्पावरती खूप श्रद्धा आहे. मग त्याच्यानंतर आता अंजलीचं बोलणं झाल्यानंतर ईश्वरी सांगू लागते हो ना ताई, मी सुद्धा गणूबाप्पाला खूप मानते. तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि ती ईश्वरी अंजलीचं बोलणं ऐकायला लागते. मग त्याच्यानंतर अंजली म्हणत असते मी तेच ना मंदिरामध्ये माघी जयंतीच्या ना प्रसादाबद्दल सांगायला आले होते. मग विचार केला की इथे आलेच आहे तर मग ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन यावं. त्याच्यानंतर आता इकडे अंजली म्हणते ईश्वरी जर तुला मनातलं सांगायचं झालं ना तर मला सुद्धा असं वाटतं. तर पुढे लगेच ईश्वरी बोलते इथे सुद्धा माघी गणेश जयंती साजरी व्हायला हवी.
आता ईश्वरीने अंजलीच्या मनातलं एकदम परफेक्ट गेस केलेलं असतं आणि हे सगळं लावण्यासुद्धा ऐकते. मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगत असते, खरंच ना ताई, आपल्या ऑफिसमध्ये जर माघी गणेश जयंती साजरी झाली तर किती बढिया होईल, सगळ्यांना गणूबाप्पाचे आशीर्वाद मिळून जातील. पण अंजलीला एक प्रश्न पडलेला असतो की अर्णव नाही तयार होणार. ईश्वरी म्हणत असते, ताई फिकर नॉट, हे बघा जर तुमची काही हरकत नसेल तर आपण ऑफिसमध्ये बसवूयात ना गणपती, आपण छान साजरी करूयात माघी गणेश जयंती. आता ईश्वरीचं बोलणं अंजलीला सुद्धा पटतं, पण मात्र लावण्याने ते सगळं काही ऐकलेलं असतं आणि ती खूपच रागामध्ये ईश्वरीकडे पाहत असते. अंजली आता सांगते, हे सगळं ऐकल्यानंतर आजीला सुद्धा खूप आनंद होईल आणि आजी सुद्धा आपल्याच टीममध्ये आहे. मग आता त्याच्यानंतर अंजली आणि ईश्वरी खुश होत एकमेकींच्या हातामध्ये हात मिळवतात आणि दोघीही कॉफी पिऊ लागतात. अंजली आणि ईश्वरी दोघी खूप साऱ्या गप्पा मारत असतात. आता लावण्या त्यांचं बोलणं ऐकत असते आणि स्वतःशीच म्हणते, ही देसी गर्ल ना आजकाल खूपच उड्या मारायला लागली आहे. आता हिचा हाच कॉन्फिडन्स झिरोला आणायलाच हवा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्या लगेच अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि अर्णवकडे पाहत म्हणते की छान फेस्टिव्ह वाईब्स आहेत ऑफिसमध्ये. अर्णवसुद्धा लावण्याचं बोलणं ऐकत असतो. मग त्याच्यानंतर लावण्या म्हणते, त्याला काय म्हणतात ते माघी गणेशोत्सव. मग अर्णव म्हणतो की बरं त्याचं काय मग. लावण्या आता अर्णवला म्हणते की यावर्षी आपल्या ऑफिसमध्ये माघी गणेशोत्सव साजरा होणार आहे. तर अर्णव लगेच आश्चर्याने लावण्याकडे पाहायला लागतो. लावण्या सांगत असते, मी जस्ट चर्चा ऐकली. आता त्याच्यानंतर अर्णव विचारतो की हे सगळं कोणी ठरवलं? तर लावण्या सांगते, मिस ईश्वरी तुझी PA, सगळीकडे चर्चा आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणू लागतो की माझ्या ऑफिसमध्ये असे उत्सव साजरी करणारी ती कोण आहे? आता लावण्या म्हणू लागते, एक्झॅक्टली ना, मग आता तिने जर अंजली ताईचीच परमिशन काढल्यानंतर तुला कोण विचारणार? माझं काही म्हणणं नाहीये, फक्त तिने विचारायला हवं होतं, पण नाही विचारलं आणि हे फॅक्ट आहे. मग अर्णव मात्र स्पष्टपणे सांगतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या ऑफिसमध्ये माघी गणेशोत्सव साजरा नाही होणार. आणि आता हे ऐकल्यानंतर तर लावण्याला खूपच आनंद होतो. त्यानंतर अर्णव लगेच आता इकडे बाहेर ईश्वरीकडे येतो. लावण्यासुद्धा अर्णव बरोबर असते. अर्णव लगेच ईश्वरीला म्हणतो, तुला मी पॉइंटेड घेऊन बोलवलं होतं ना. मग याच्यावरती ईश्वरी तिकडे अर्णवकडेच निघालेली असते, म्हणून ती म्हणते की हे काय सर घेऊनच येत होते, ते फक्त अंजलीताईला कॉफी पाजत होते. हे ऐकल्यानंतर अर्णव लगेच म्हणतो की पर्सनल पॉइंटेड तुझ्या घरीच ठेव, जमणार आहे ना ही गोष्ट तुला? तर मग ईश्वरी सुद्धा सांगते की हो सर जमेल ना, का नाही जमणार. त्यानंतर आता इकडे अर्णव लगेच एक काम आता ईश्वरीला देत म्हणतो की हे सगळं काम इमिजिएटली झालं पाहिजे, आता ते सगळ्यांना पाठवून द्यायचं असतं. मग आता ईश्वरी म्हणते की हो सर मी मेल करते, पण मात्र मेल करायचे नसतात. अर्णवने तिला रजिस्टर करायला सांगितलेलं असतं आणि ते फक्त 5 PM मध्ये आणि आजच्या आज ते काम झालं पाहिजे. ईश्वरी आश्चर्याने आता इकडे अर्णवकडे पाहत असते, पण मात्र बाकीचा स्टाफ आता ईश्वरीला असं काम दिलंय ते पाहता गालातल्या गालात हसत असतो. अर्णव आता म्हणतो की हे काम संध्याकाळी 5च्या आत झालं पाहिजे. ईश्वरी आता नेमकं किती सप्लायर्स आहे ते पाहते तर ते 1,500 असतात. हे पाहिल्यानंतर तर ईश्वरीला धक्काच बसतो, पण मात्र अर्णव ईश्वरीला याच्यावरती काहीही बोलत नाही.
तिला म्हणतो की कामाला लाग, कारण तुझ्या हातामध्ये वेळ खूप कमी आहे, पटकन कर आणि काम जर वेळेवरती झालं नाही ना तर हा तुझा ऑफिसमधला शेवटचा दिवस असेल आणि लगेच तू रिझाईन करू शकतेस. अर्णव सांगतो की मी आत्ता मीटिंगला चाललोय आणि 5 PM मध्ये आली पाहिजे हा. आता ईश्वरी सुद्धा हो बोलते. त्याच्यानंतर आता अर्णव तिकडनं निघून जातो आणि लावण्य आता हे सगळं पाहता स्वतःशी म्हणते, अंजलीचा हात धरून अर्णवच्या आयुष्यामध्ये घुसायचा चांगलाच प्रयत्न करतेय ही, पण मी ते काहीही झालं तरी होऊ देणार नाही. आणि लावण्या सुद्धा अर्णवच्या मागे निघून जाते. आता हे सगळं काम पाहता तर ईश्वरीला टेन्शनच आलेलं असतं आणि आता ईश्वरी स्वतःशी विचार करत म्हणते, अरे देवा किती अवघड आहे हे, 1500 रजिस्टर ID. Ishwari आता ती 1500 IDs पाहता खूपच घाबरून गेलेली असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे शलाका पाटील बाहेर मार्केटमध्ये असते आणि तेवढ्यात ती एका व्यक्तीला पाहते. तिला असं वाटतं की राजेशच आहे. आता त्याच्यानंतर शलाका लगेच ते पाहता स्वतःशीच म्हणते की हा राजेश, याला मी काय आता सोडणार नाही. शलाका लगेच त्या मुलाकडे येते आणि त्याची कॉलर पकडते, पण मात्र तो वेगळाच कोणीतरी असतो. तर तो मुलगा इकडे शलाकाला म्हणतो, कोण राजेश्वर, वेड लागलाय का तुम्हाला? त्याच्यानंतर शलाका म्हणते की हो, वेडच लागलंय मला, त्या माणसाला शोधायचं, त्याच्यावरच्या रागामुळे मी त्याला शोधतीये खरी, पण मात्र त्या नराधमाला मी जर शिक्षाच देऊ नाही शकले तर, आणि परत त्याने माझंच काही बरं वाईट केलं तर, या विचाराने शलाका तर पूर्ण घाबरून जात असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी कामाला लागलेली असते आणि आता स्वतःशीच म्हणत असते की हा भडतूचंद मला त्रास देण्याचा एक चान्स सोडेल तर याला शपथ. मला समजत नाहीये नेमकं काय खाल्ल्याने माणूस एवढा कुचकट होत असेल. त्याच्यानंतर आता तेवढ्यात तिथे मंजूताई येते. मंजूताईने मस्त कडक ईश्वरीसाठी कॉफी आणलेली असते आणि ईश्वरीला म्हणते की कॉफी घे, आज गरज आहे तुला त्याची. तर मग आता ईश्वरी म्हणते, हो ना मंजूताई, खरंच खूप thank you. अहो मंजूताई, मला ना खरंच खूप टेन्शन येऊन गेलंय. पण मात्र मंजू म्हणते, तू करशील ग, मला माहिती आहे. त्यानंतर ईश्वरी मंजूला म्हणते की ताई, तुम्हाला सांगायचंच विसरले, आपण यावेळी ऑफिसमध्ये माघी गणपती बाप्पा बसवायचा या. त्याच्यानंतर ईश्वरीचं बोलणं ऑफिसमधला अख्खा स्टाफ ऐकत असतो. मंजू आता म्हणत असते, अगं काही काय बोलतीयस, मी तुला मगाशी म्हणाले ना की ते काहीही साजरं केलं जात नाही. ईश्वरी मंजूला म्हणत असते, अहो मगाशी अंजलीताई आल्या होत्या ना, त्यांनीच सांगितलंय की आपण करूयात म्हणून. त्या गणूबाप्पाच्या खूप मोठ्या भक्त आहेत आणि मला तर असं वाटतंय की मंजूताई आज आपण संध्याकाळीच तयारीला लागूयात. ईश्वरी म्हणते, आपण ऑफिसमध्ये मस्त डेकोरेशन करूयात, फुलांच्या माळा लावूयात, लाइटिंग करूयात आणि बाप्पा जेव्हा विराजमान होतील तेव्हा त्यांच्या नैवेद्यासाठी तुम्ही छान साजूक तुपातला शिरा करा. मग याच्यावरती मंजूसुद्धा खुश होत हो बोलते. त्यानंतर ऑफिसमधला स्टाफसुद्धा ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. त्याच्यानंतर एक मुलगा विचारतो की काय गं, कसले प्लॅनिंग सुरू आहे? ईश्वरी सांगते, अरे दादा, यावेळी आपण ऑफिसमध्ये माघी गणेशोत्सव सेलिब्रेट करणार आहे, आपण सगळे मिळून छान तयारी करूयात.
मग त्याच्यानंतर एक मुलगी म्हणते, अगं पण ASR सरांना चालणार आहे का? ईश्वरी सांगते, त्या मगाशी अंजलीताई आल्या होत्या ना, त्यांनी मला परमिशन दिली आहे, आपण आता सगळे मिळून तयारी करूयात. तेवढ्यात तिथे लावण्या आलेली असते आणि लावण्या आता ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकते. ईश्वरी आता उत्साहात म्हणत असते की सर्वांना आरती येते ना, मी तर झांजा घेऊन येते घरातून आरतीसाठी, सगळ्यांनाच गणूबाप्पाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. मग त्याच्यानंतर मंजूताई म्हणते, अगं पण हे सगळं करायचं म्हटलं तर पैसे लागतील ना. ईश्वरी आता म्हणते, हो पैसे लागतील ना, पण ताई फिकर नॉट, सगळं काही गणूबाप्पा बघून घेईल. त्याच्यानंतर लावण्या ईश्वरीचं सर्व बोलणं ऐकते. मंजूताई म्हणत असते की आजच्यासाठीचं काय, तर ईश्वरी बोलते, ताई फिकर नॉट, सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ. इकडे आता लावण्या स्वतःशीच म्हणते की हा AR हिला ओरडला खरे, पण मात्र ऑफिसमध्ये गणपती बाप्पा बसवायचा नाही हे स्पष्टपणे का नाही सांगितलं. लावण्या लगेच आता तिथे येते आणि सर्वांना ओरडत विचारते की काय चाललंय तुमचं, कामं जर झाली असतील तर घरी जा, नाहीतर कामाला लागा. आता त्याच्यानंतर लावण्या मंजूला सुद्धा ओरडते आणि तिला तिकडनं जायला सांगते. लावण्या ईश्वरीवरती ओरडत म्हणत असते की सात्विक फॅशन तुला जेवढी सॅलरी देणार आहे ना तेवढंच काम करत जा, उगाच नको तिथे आगाऊपणा करायचा नाही. तुला हे काय गल्लीबोळातलं मित्रमंडळ वाटलं का? हे ऑफिस आहे आणि दोघातला फरक कळतो ना. इथे जर नोकरी टिकवायची असेल तर काम करावं लागेल, हे असं गणपती बसून काहीही होणार नाही. ईश्वरी सुद्धा शांतपणे लावण्याचं सर्व बोलणं ऐकून घेते. लावण्या म्हणते, ARने दिलेलं काम झालं का? ईश्वरी सांगते की तेच करते. मग लावण्या ओरडत म्हणते की युजलेस, तेच काम करणं, गणपती बसवायचा आहे म्हणे. आणि लावण्या तिकडनं लगेच निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अंजली आता घरी आलेली असते. आजीचा फोनही लागत नसतो आणि तिला घरी आजी कुठेच दिसत नसते. तर अंजली मामाकडे येऊन विचारते की आजी कुठे गेली रे, काहीच पत्ता नाहीये तिचा. त्याच्यावरती मामा सांगतात, अगं आज मैत्रिणीकडे गेली, पारायण नाही का? अंजली म्हणते, तिला ना छान बातमी द्यायची होती. मामा लगेच म्हणतात, मला सांगितलं ना तरीही चालेल. अंजली आता मामाला सांगू लागते की आपल्या ऑफिसच्या जवळ ना एक गणपती मंदिर आहे, तिथे आपण स्पेशल पूजा करणार आहे. तिथे देवळाचा 12वा वर्धापन दिन आहे, त्याच्यामुळे गुरुजी म्हणाले की आपण 12 जोडप्यांना पूजेला बसवूयात. मग आता त्याच्यानंतर मामाला सुद्धा हे सगळं पटतं. मामा आता म्हणतात की मी आणि वल्लरी, तू आणि जावी बापू, मग 2 जोडपे घरातच झाले. पण आता त्या दिवशी जावई बापूंना कोर्टातनं वेळ काढायला हवा. अंजली आता म्हणते की हो बघूयात आपण, सध्या त्यांचं हेक्टिक शेड्यूल चाललंय, पण विचारून बघते. तेवढ्यात लगेच तिथे वल्लरी येते आणि आता ती मामाचं बोलणं ऐकते. मामा आता म्हणतात की ते नाही नाही म्हणणार, आमचे जावई ना देव भोळे आहेत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे माघी गणेशोत्सव साजरा करायचा म्हणून सगळे पैसे जमा करत असतात. एक मुलगी ईश्वरीला 1000 रुपये दाखवत म्हणते की हे माझ्याकडनं 1000 रुपये, आणि एका मुलाकडे फक्त 500 रुपये असतात. तो मुलगा सांगतो की ईश्वरी माझ्याकडे फक्त 500 रुपये. तर त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणते की 500 द्या नाहीतर 5 रुपये द्या, ज्याच्या त्याच्या भक्तीनुसार. त्या मुलाचं म्हणणं असतं तसं तर मला 5000 रुपये देण्याची इच्छा होती, पण मात्र आता काय सांगणार. पण मात्र त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की पुढच्या वेळी नक्की द्याल.
गणू बाप्पाच्या आशीर्वादाने. त्याच्यानंतर आता ईश्वरीला 5 वाजायच्या आत ते काम संपायचं असतं, त्याच्यामुळे ईश्वरी जोरदार तयारीला लागलेली असते. मामा आता म्हणत असतात की पण काहीही असेना, यावर्षी जोरदार माघी गणेशोत्सव साजरा करा. पण मात्र आता त्याच्यानंतर अंजली सांगू लागते की अरे मामा, आपण ऑफिसमध्ये सुद्धा गणपती बाप्पा बसवणार आहोत. हे सगळं मामाला आश्चर्यच वाटतं. मग त्याच्यानंतर अंजली म्हणते अरे हो खरंच, ईश्वरी भेटली होती आणि ती म्हणाली की आपण इथे ना माघी गणेशोत्सव साजरा करूयात. मग त्याच्यानंतर हे सगळं बोलणं इकडे वल्लरी सुद्धा ऐकत असते. मामा आता म्हणतात की कल्पना चांगली आहे, पण मात्र हे सगळं अर्णवला चालेल का? त्याच्यानंतर अंजली म्हणते की हो रे, प्रश्न तर आहेच मला, पण ईश्वरी मला एवढ्या कॉन्फिडन्समध्ये सांगत होती ना, त्याच्यामुळे काही नाही वाटत. ईश्वरी सुद्धा गणेश भक्त आहे. याच्यावरती मामा म्हणतात हो ना, मग आता झालंच तर. यावर्षी आपल्या ऑफिसमध्ये माघी गणेशोत्सव साजरा होतोय हे असं दिसतंय. हे सगळं तर काय वल्लरीला मान्यच नसतं आणि वल्लरी रागातच त्यांच्या दोघांकडे पाहत असते. आता इकडे वल्लरी स्वतःशीच म्हणते याच्या मागे ऑफिसमध्ये काहीही साजरं नाही झालं आणि ईश्वरी चक्क माघी गणेशोत्सव बसवणार. अर्णवचं तर नाही, पण त्या ईश्वरीचा तर जीव नाही अडला ना त्याच्यावर. आता घरी येऊन मनं जिंकली आणि आता ऑफिसमध्ये हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. हिचं परत सूत तर वाढतच चाललंय. नाही नाही मंजुली, ही धोक्याची घंटा आहे, कर काहीतरी लवकर. त्याच्यानंतर आता सर्वांनी माघी गणेश उत्सव सेलिब्रेट करायचा म्हणून ऑफिसमध्ये सजावट केलेली असते. सगळीकडे गुलाबाच्या माळा वगैरे लावलेल्या असतात, लाइटिंग लावलेली असते. ईश्वरी तोरण लावत असते. आता त्याच्यानंतर हे पाहता लावण्या लगेच स्वतःशीच म्हणते, एका कॉर्पोरेट ऑफिसची ने पूर्ण वाट लावून टाकली. आता इकडे हे सगळं पाहता अर्णवला तर मोठा धक्काच बसलेला असतो आणि अर्णव आता भयंकर चिडतो. त्याच्यानंतर अर्णव लगेच ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला विचारतो की काय चाललंय हे सगळं. अख्खा टाप आता अर्णवकडे आश्चर्याने पाहत असतो. ईश्वरी अर्णवला विचारते की सर कशी झाली आहे सजावट. अर्णव मात्र मोठ्याने ओरडत म्हणतो की तुला परमिशन कोणी दिली हे सगळं करायला? लावण्या, मी तुला सकाळीच सांगितलं होतं ना की हे सगळं टॉलरेट करू नको म्हणून, मग काय झालंय? आता हे सगळं केल्यामुळे अर्णव भयंकर चिडलेला असतो. अर्णव आता त्याच्या ऑफिसला लावलेलं त्या तोरण आता जोरात ओढून घेतो आणि सगळ्या माळा तुटतात. हे पाहता ईश्वरी लगेच अर्णवकडे आश्चर्याने पाहायला लागते. ईश्वरी पुढे काय बोलणार तेवढ्यात अर्णव मोठ्याने ओरडत म्हणतो, हे सात्विक फॅशनचं ऑफिस तुला काय सार्वजनिक गणेश मंडळ वाटलं का? आत्ताच्या आत्ता हे सगळं काढून टाकायचं, माझ्या ऑफिसमध्ये यातलं काहीही चालणार नाही. त्याच्यानंतर आता ईश्वरी अर्णवला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. अर्णव विचारतो तुझं कॉर्पोरेशनचं काम झालंय का? ईश्वरी सांगते केव्हाच झालंय. अर्णव म्हणतो मग झालं असेल तर घरी जा. ईश्वरी आता मागी जयंती म्हणायला लागते. अर्णव मोठ्याने ओरडतो की तुला हे सगळं करण्यासाठी परमिशन कोणी दिली? ईश्वरी म्हणते की अंजलीताई म्हणाल्यात ना. अर्णव म्हणतो म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये काय करायचं काय नाही करायचं हे अंजलीताई नाही ठरवत आणि याचं डिसिजन मी घरच्यांना विचारून नाही घेत. इथे टेबल जरी हलवायचं झालं ना तरी सुद्धा माझी परमिशन लागते. ईश्वरी अर्णवला जशास तसं उत्तर देत म्हणते की हे सगळं करण्यासाठी गणूबाप्पाची परमिशन नाही लागत. अर्णव मात्र चिडत ईश्वरीला म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना, माझ्या घरामध्ये, माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या मनामध्ये तुझ्या देवाला जागा नाहीये. ईश्वरी म्हणत असते, अहो सर, हे जगच गणूबाप्पाचं आहे आणि तिथे तुम्ही हे जागेचं काय घेऊन बसलात? अहो सर, जर त्याच्या मनात असेल ना तर तो इथे नक्की विराजमान होईल आणि आपल्याकडनं स्वतः सेवा करून घेईल आणि माझी श्रद्धा आहे. अर्णव म्हणतो की श्रद्धा का? ज्याचा स्वतःवरती विश्वास नाही ना अशा लोकांना असे घाबरट शब्द लागतात. अर्णव म्हणू लागतो, माझ्या ऑफिसमध्ये गणपती बाप्पा काय बसणार नाही आणि हे असं जर झालं ना तर मी स्वतः त्याची पूजा करेल आणि जर असं नाही घडलं ना तर तोच दिवस तुझा या ऑफिसमधला शेवटचा दिवस असेल. तर मग आता त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा फुल कॉन्फिडन्समध्ये अर्णवला बोलते की कबूल आहे मला. ईश्वरीला सुद्धा तिच्या गणपती बाप्पावरती खूप श्रद्धा असते. तिला नक्कीच माहिती असतं की तो नक्कीच ऑफिसमध्ये विराजमान होणार. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राकेश आता इकडे घरी असतो. ईश्वरी राकेशला म्हणते, मला ना तुमच्याबरोबर एका जरुरी विषयावरती बोलायचं होतं. आता राकेश म्हणतो की बोला ना. ईश्वरी सांगू लागते, माझ्या ऑफिसमध्ये ना एक बाई काम करतात. अहो त्यांच्या नवऱ्याने त्यांची खूप मोठी फसवणूक केली आहे. आता राकेश विचारतो त्यांचं नाव काय? तर ईश्वरी सांगते शलाका पाटील. हे ऐकल्यानंतर तर राकेशला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर अंजली आणि आता अर्णव दोघे बोलत असताना आता अर्णव अंजलीला म्हणतो की काय गरज होती तुला ऑफिसमध्ये येऊन मागे जयंती उत्सवासाठी तिला एन्करेज करायची? ताई मी तुला शेवटचं सांगतोय की तिला स्पेशल ट्रीटमेंट देणं बंद कर. त्यानंतर आता हे सगळं समजल्यानंतर राकेश घरी असतो आणि दारूपीत विचार करतो की काही जरी झालं ना तरी सुद्धा शलाका आणि ईश्वरी दोघी एकाच ऑफिसमध्ये काम नाही करू शकत. काहीही झालं तरी शलाकाला जावंच लागेल. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.